भाड्याला पैसे घालवण्यापेक्षा आपला स्वतःचा एक फ्लॅट होईल, म्हणजे लोन करायचं काय असेल ते त्यांचं असेल ते, आणि मग आपण महिन्याला आपल्याच्यानं जेवढं होतं तेवढं भरत राहायचं, हे मला योग्य वाटतं या भाडं भरण्यापेक्षा. तर तुम्ही मला सांगा काय करू काय नको, कारण इथं 2 फ्लॅट विकायला काढले तर 25 लाख म्हणतात ते. 25 लाख म्हणजे काही थोडी किंमत नाही आहे 25,000ची, पण होईल मॅनेज. तर तुम्ही सांगा आता त्याच्याबद्दल पण मला तुमचं मत व्यक्त करा, कारण मी अजून अल्लडच आहे, मला इतकं सगळं काय समजत नाही. माझ्यापेक्षा मोठे ते, कारण माझे जे सबस्क्रायबर आहेत ना कॅटेगरीमध्ये आपल्या YT स्टुडिओमध्ये आपल्याला समजतं की किती कॅटेगरीचे लोक बघतात, तर सगळे माझ्यापेक्षा मोठेच आहेत, 25 ते 30 वयाचे सगळेजण आहेत. तर सगळ्या ताई दादा माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यामुळे मला सगळ्यांनी कमेंट करा की मी काय करायला पाहिजे, फ्लॅट घ्यायला पाहिजे का भाड्यानेच राहायला पाहिजे, सजेस्ट. चला, कोण होता आता हो? कोणाचा फोन होता? फोन कोणाचा होता? सोनूच्या शाळेत आलो ॲडमिशन घ्यायला आणि पोरगी झोका खेळायला लागली. मी पण झोका खेळायला लागली, थांबा दाखवते. आणि इथं काम सुरू आहे, मॅडम अजून आल्या नाही त्या, म्हणून आम्ही इकडे आलोय. काम सुरू आहे. हे बघा, मी पण झोका खेळते. आणि ना इथंच पाठीमागं आम्ही रूम बघितली, इथनं नाही दिसत ना हो. इकडच्या साईडला बघितली, म्हणजे इथून शाळेत लय जवळ. आणि आता काय झालं तुम्हाला प्रॉब्लेम सांगते. आम्ही ॲडमिशन केलं आहे त्या शाळेत, पैसे पण भरलेत अर्धं, आता तर ते आम्हाला देतील का नाही माहीत नाही. बघू आता कसं होतंय कसं नाही, दिलं तर बरंच होईल. ती झोका होता पण पुढचं काढून टाकलं. मला इंजेक्शन घ्यायचं आहे, मला बरोबर नाही वाटत. हो छान आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
तर तुम्ही बघितलं असेल, सोनूच्या शाळेत आम्ही गेलो होतो आणि दुसरीकडे गेलेलो म्हणजे फ्लॅट बघायला, जे आमचं सरच आहे आता. आणि मागचा जो ब्लॉग टाकला त्याला तुम्ही मला कमेंट केला की नको घेऊ, त्या पैसे तुझं हे होईल ते होईल, बरंच बरंच काय काय. आणि मला पण ते वाटत होतं, एक मी विचारलं होतं तुम्हाला की कारण एकतर पेमेंट कमी आहे आणि त्यातनं 10,000 जर त्यालाच घालावे तर बाकीचा खर्च आपण कसा बाहेर काढणार ना, त्यामुळं तर मला पण ते बेस्ट वाटतं की ते नकोच म्हणून.
4-5 हजारपर्यंत ठीक होतं, कारण आता रूम भेटणं खूप कठीण आहे, खरं सांगते. आम्ही स्वतः भरपूर सारे हिंडलो रूमांसाठी, तर आम्हाला पाहिजे तसे भेटले नाही त्या. आणि भेटल्या त्याचं पैसे भरपूर होतं, तशा रूमा नव्हत्या पण त्याचे भरपूर सारे पैसे होतं. तर आता असा विचार केला की त्याच्यात एवढं त्या रूमला पैसा खर्च करण्यापेक्षा स्वतःच एक फ्लॅट घेतलेला बरा, लोन करून मग महिन्याला 10-15 आपण जेवढं भरू शकतो तेवढं भरायचं, आपल्या ह्याच्यानं होतं आहे तेवढं. तर ते कुठंतरी मला भारी वाटते की असं भाड्याला पैसे घालत बसण्यापेक्षा आपलं स्वतःचा फ्लॅट येईल ना. आणि तो ना 2 फ्लॅट आहे जे विकायला निघाले, तर पण कन्फ्यूज आहे मी त्यात पण अजून की काय करू. रात्री आमचा थोडासा विषय झाला त्याच्यावरती की घेऊ का नको, पण मला वाटतं योग्य आहे. थोडे पण आपल्याकडे पण आता थोडेसे त्यांना द्यायला पाहिजेत ना, त्यासाठी. तर जाऊ द्या, आलो आहे आम्ही आता फ्लॅट बघून. तर काय होतं आहे काय नाही तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये डायरेक्ट सरप्राईजच भेटणार आहे. तर तुम्ही बघितलं असेल आता की सोनूचे आजीबाबा आलेले, तर ते गेलेत आता आणि आता आम्हाला जायचं आहे, काय म्हणतात, सामान भरायचं आता सगळं. तर आम्ही चाललो आता आमच्या नवीन घरात, नवीन रूममध्ये. हे गेले तर त्यांना सोडायला, ते आजारी असल्यामुळे त्यांना घेऊन आलं होतं, तर त्यांना गेलं सोडायला. तोपर्यंत मी छोटं मोठं सामान आवरा घेते, तसं काय जास्त सामान नाही काढलं. ते आल्यानंतर बेड खोलतील आणि भरतील.
मग मम्मी, जायचंय ना.
मी सगळे कपडे भांडे वगैरे सगळं पॅक करून घेते. तब्येत ठीक नाही आज, म्हणलेलं आज इंजेक्शन करायचं म्हणून, पण आज काही दवाखान्यात जायला भेटलं नाही.
मम्मी, ती रूम बघितली ती.
तर चला, तुम्हाला आता पुढचं ब्लॉग डायरेक्ट नवीन घरामध्ये बघायला भेटेल. सोनूचे ॲडमिशन पण आज फायनल झालं, तर आता उद्या तिला स्कूल बॅग हे सगळं घ्यायला, कारण खूप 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 कमी दिवस राहिले आता. तर सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित व्हायला लागल्या त्यांना. आता सगळं नीट झालं का मग मला वाटतं की आता मी पण नीट होईल, कारण गोष्टी थोडंसं टेन्शन असतंच आपल्याला, त्यामुळे. आणि पाऊस सुरू आहे, आता काय करू काय कळू नाही झालं आहे. पावसात सगळं सामान न्यायचं म्हणलं का थोडंसं रिस्कीच असतं या. मला खरंच बरं नाही वाटत आहे, पण आता वाट
तिथे गेल्यानंतर तिथलं काम करायला लागणार आहे.
तिथे गेल्यानंतर ना बरं वाटेल मला, कारण टेन्शन नाही. आणि ना खरं हे दुखतंय माझं फक्त, आणि ते टेन्शनच दुखतंय असं वाटतंय मला.
कुठं बघितली रूम आपण? कुठं जायचंय?
तर चला आता तुम्हाला नाही सांगत, सरप्राईज येते. मी रूमचं वगैरे शूट नाही घेतलं, थोडंसं घेतलं आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. जास्त काही नाही घेतलं नक्की. ते पण टाकलं तर टाकेन, नाही तर नाही टाकणार. तुम्ही बघा डायरेक्ट, नाही तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. इतकी बेस्ट रूम आहे, कमी प्राईस, मग काय म्हणतात, कमी किमतीत इतकं भारी भेटणं जरा हेच असतं. जर छान भेटले आणि योग्य वेळ यावे लागते ना कुठल्या ना कुठल्या गोष्टीला, तसंच काहीतरी. तर चला आता रूमची चावी पण आम्हाला आमच्या भेटली असेल. तर चला बघू आता कसं आहे आणि कसं नाही ते. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका, आणि मी क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग माझ्या नवीन घरामध्येच बनवाल. तर चला बाय.